करू स्टार्ट. नमस्कार. श्री स्वामी समर्थ आणि श्री महावतार बाबा यांना स्मरून मी गुरुभक्ती ह्या चॅनलवरून Sunita Latkar तुमच्याशी आज बोलायला आलेली आहे. आता मी आज का बोलायला आली आहे याची दोन कारणं म्हणजे जे मी इतके दिवस अपॉइंटमेंट घेतल्या त्या अपॉइंटमेंटचे मला आलेले अनुभव तुम्हाला शेअर करायचे आहेत. त्याच्यात मला आलेले अनुभव ह्या अनुभूती नाही आहेत, हे अनुभव आहेत. कारण मध्ये मी आजारी होते म्हणून तुमच्याशी मी बोलू शकले नव्हते. आज जे मी बोलायला आली आहे किंवा तुमच्याशी शेअर करायला आली आहे की माझे अनुभव जे मी आत्ता 2 महिने अपॉइंटमेंट सलग घेते आहे त्या लोकांच्या अपॉइंटमेंटचे आलेले अनुभव हे पण मला तुम्हाला सांगायचे आहेत. आणि आम्ही जे अपॉइंटमेंटच्या संदर्भात बदल केलेत ते बदल का केलेत हे पण तुमच्याशी शेअर करायचं आहे. तर आता पहिल्यांदा सांगते आम्ही बदल का केले. तर बदल का केले म्हणजे एकदम खूप अपॉइंटमेंट आल्या. आम्हाला पहिल्यांदा वाटलं की चला खूप अपॉइंटमेंट आल्या आहेत, आता आपल्याला पटापटा घेता येतील, पण तशा झाल्या नाहीत. कारण लिमिट असतं शेवटी की दिवसातनं मी मॅक्झिमम 5-5 7-7 अपॉइंटमेंट घेतल्या आणि मी एक्झॉस्ट होऊन गेले. खूप त्रास व्हायला लागला. मग थोड्या अपॉइंटमेंट कमी कराव्या लागल्या. ह्या सगळ्या धामधुमीत किंवा धावपळीत माझी तब्येत पण बिघडली. कारण जेव्हा मी अपॉइंटमेंट देत असते त्यावेळेला मला एनर्जी लागते. स्वामींची एनर्जी माझ्याकडे मला ती साठवावी लागते. बरं, स्वामी असे आहेत की ती एनर्जी नुसती मी अपॉइंटमेंट घेत घेत गेले तर मला मिळते का, तर नाही. मला ती एनर्जी ही वेगळा टाईम स्वामींच्या बरोबर ठरवून मला ती घ्यावी लागते. आणि आत्तापर्यंतच्या ह्या ज्या 2 महिन्याच्या अनुभवात काय झालं की मला माझ्या जपासाठी मिळणारा वेळ हा कमी पडायला लागला. त्याच्यामुळे मला तो मॅनेज करताना, माझं बाकीचे व्यवसाय मॅनेज करताना मला खूप धावपळ होत होती. म्हणून आम्ही निर्णय घेतला की ह्या 3000 अपॉइंटमेंट आहेत, ह्या 3000पेक्षा जास्ती आहेत म्हणजे, तर ह्या कशा आपण करणार मॅनेज. त्याच्यातनं काय झालं ह्या ज्या अपॉइंटमेंट दिल्या होत्या, लोकांनी जे फॉर्म भरले होते, ज्यांना अपॉइंटमेंट मिळाल्या नाहीत त्या लोकांना वाटेल तेव्हा त्यांनी मला मेसेज केलेत, वाटेल तसे मेसेज केलेले आहेत की तुम्ही आम्हाला अपॉइंटमेंट का देत नाहीत, आत्ता कुठली अपॉइंटमेंट चालली आहे हे सांगा, काय अपॉइंटमेंट चालली आहे, का देत नाही आहात. आता मला हे सांगायचं आहे की जेव्हा 3000 अपॉइंटमेंट माझ्याकडे आले आहेत तेव्हा मी ह्या 3000 अपॉइंटमेंटच्या जे काही लोकं आहेत त्यांच्याकडे मी अपॉइंटमेंट नाही घेतलेली, की त्यांनी मला अपॉइंट नाही केलेलं की एवढ्या एवढ्या अपॉइंटमेंट तुम्ही द्यायच्या आहेत. मला स्वामींच्याच सोयीनी आणि माझ्या ताकदीनेच अपॉइंटमेंट द्यायच्या आहेत. तर हे ज्यांना समजलं ते थांबले, ज्यांना नाही समजलं त्यांनी मला कमेंट्स केल्या आहेत, काहीही विचारलेलं आहे आणि अजूनही विचारतायत, अजूनही विचारतायत. मी असं नाही म्हणत आहे की प्रत्येकाचे प्रॉब्लेम हे प्रॉब्लेम नाही आहेत, प्रत्येकाचे प्रॉब्लेम हे सिरियस प्रॉब्लेम असतात, पण ज्या पद्धतीने मला स्वामी सांगतात मी त्याच पद्धतीने अपॉइंटमेंट घेते. मी माझ्या मनाने कुणालाच अपॉइंटमेंट देऊ नाही शकत, कधीच नाही देऊ शकत. आणि दुसरी गोष्ट, हा जो चॅनल मी काढला, हा चॅनल मी मला अपॉइंटमेंट मिळाव्या म्हणून अजिबात काढलेला नाही आहे. मला प्रत्येक माणसाने किमान देवळात जाऊन एक नमस्कार करावा ह्या मिनिमम आणि किमान अपेक्षेने मी हा चॅनल काढलाय की देव जगात आहे आणि देव सोप्याने पण भेटू शकतो. जो तरुण वर्ग किंवा जो काही मध्यमवयीन वर्ग असेल, जे मला अनुभव येत आहेत त्याच्यात मी सांगू शकते की तो थोडासा डिस्ट्रॅक्ट झाला आहे. आता त्यांना देवभक्ती हा क्वेश्चन मार्क वाटतोय की हे का करायचं, हे कशासाठी करायचं आणि हे काय करून काय मिळतं, हे तुम्ही कशाला करता. तर हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न तुम्हाला न पडले पाहिजेत आणि तुम्ही एक कुठल्याही देवळात जा, कसेही जा, पण एक नमस्कार करा. तो देव कसा आहे, कुठला आहे, काय आहे हे न बघता तुम्ही एक नमस्कार करा. तो नमस्कार म्हणजे श्रद्धा आहे, कुठेतरी नतमस्तक होणं ही या गुरुभक्ती चॅनलची मेन लाईन आहे की सगळ्यांनी एक नमस्कार करून विश्वास आपल्या स्वतःत आणा. आपल्या स्वतःत तो विश्वास आणला की तुम्हाला प्रॉब्लेम कमी येतात. आता माझा सांगायचा हेतू हाच आहे की अपॉइंटमेंट मला मिळतील म्हणून मी चॅनल काढलेला नाही. माझ्या अपॉइंटमेंट माझ्याकडे येतच होत्या, त्या आजही चालू आहेत. त्यांना माझ्याबद्दल कुठलेच प्रश्न पडत नाही आहेत.
कारण त्या माझ्या माझ्या ओळखीतनं, माझ्या माहितीतनं येत आहेत. हे जे लोक मला ओळखत नाही आहेत पण त्यांना वाटतंय की मी काहीतरी वेगळं सांगतेय, मी काहीतरी उगाचच स्वामींच्या नावावर सांगतेय, त्यांना मला हे उत्तर द्यायचं आहे की स्वामी जे आहेत ते सगळ्यांचे आहेत. मी जे म्हणते माझे स्वामी, तर माझे स्वामी म्हणजे माझ्या घरातले स्वामी. जसे तुमच्या घरात तुमचे स्वामी आहेत तसे माझ्या घरात माझे स्वामी आहेत. त्याच्यामुळे मी म्हणते माझे स्वामी. आणि माझ्या स्वामींना माझ्या स्वामींशी मी काय बोलावं हा वैयक्तिक माझा प्रश्न आहे. त्याच्यामुळे तुमचे प्रॉब्लेम जेव्हा तुम्ही माझ्याकडे घेऊन येता तेव्हा मी माझ्याच स्वामींना सांगते आणि माझे स्वामीच तुम्हाला तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतात. तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही जे प्रश्न विचारणार आहात ते प्रश्न असे विचारा की तुम्ही स्वामींशी बोलताय. तुम्ही म्हणून मी व्हिडिओ कॉल करत नाही. मी सगळ्यांना सांगते व्हिडिओ कॉल करू नका, कारण मला तुमच्या आजूबाजूला काय आहे काय नाही, तुम्ही काय करताय हे मला सगळं दिसतंय. जर व्हिडिओ कॉल केला तर तुम्ही माझ्या रूपात अडकाल, ते नको आहे. तुम्हाला स्वामींचंच रूप दिसलं पाहिजे माझ्याशी बोलताना, कारण स्वामीच बोलतायत. तुमची खात्री करायची असेल तुम्ही जरूर एकदा व्हिडिओ कॉल करा, पण जेव्हा मी अपॉइंटमेंट देते तेव्हा मी व्हिडिओ कॉल करायला सांगत नाही, कारण मला जे काय दिसतं ह्याची तुम्हालाही खात्री पटली पाहिजे. नुसतंच माझा चॅनल चालतोय, लोकांनी अपॉइंटमेंट दिलेले आहेत, एवढे फॉर्म भरलेत म्हणजे आपण पण भरावं आणि आपल्यालाही अपॉइंटमेंट मिळावी ही माझी अपेक्षा नाही. तुम्ही अनुभव घ्या, तुम्ही विश्वास आधी ठेवा. माझं असं म्हणणं नाही की तुम्हाला सारखी सारखी माझी अपॉइंटमेंट घ्यायला पाहिजे. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, तुमचा विश्वास माझ्यावर बसला तर तुम्ही अपॉइंटमेंट घ्या. आणि तो विश्वास बसण्यासाठी हे जे चॅनलच्यावरचे जे काय आम्ही व्हिडिओ टाकतोय ते व्हिडिओ हे चमत्कार नाही आहेत, हे कुठलेही चमत्कार नाही आहेत. ही जी लोकं आहेत ही 6-6 वर्ष माझ्याकडे येत आहेत, त्यांची भक्ती आहे, त्यांचा विश्वास आहे स्वामींवर, त्याच्यामुळे ते माझ्याकडे येत आहेत. त्याच्यामुळे त्यांचे अनुभव हे आम्ही तुम्हाला गुरुकडे जा, गुरु कसा असतो आणि परमेश्वर किती दयाळू आहे आणि तो किती साध्या सरळ सोप्या तऱ्हेने पण भेटू शकतो हे सांगायचा माझा हेतू आहे. बाकी पैसा हा माझा हेतू नाही. स्वामींच्या कृपेने मला काहीही स्वामी कमी पडू देत नाहीयेत. पण मला जे काय सांगायचं आहे त्याचा जर फायदा तुम्ही घेणार असाल तर मला त्याच्यात जास्ती आनंद आहे, कारण जे जे लोकांनी मला अपॉइंटमेंट दिल्या आहेत, आता मी जवळजवळ 300 अपॉइंटमेंट घेतले आहेत, त्याच्यातल्या दोनच अपॉइंटमेंट अशा आहेत की ज्यांनी माझा पूर्ण फायदा करून घेतला आहे. त्या दोन अपॉइंटमेंट म्हणजे ऑस्ट्रेलियाच्या समुद्रताई, त्याच्यानंतर दुसरी अपॉइंटमेंट आहे ते USAचे उत्पल ठक्कर. या दोघांना प्रॉब्लेम नव्हते का? त्यांना संसारिक प्रॉब्लेम आहेतच, उत्पल ठक्करांनाही आहेत आणि समुद्रताईंना पण आहेत. पण त्यांनी जे प्रश्न मला विचारले त्या ह्याच्यात त्यांची स्वामी भक्तीची आस एवढी ओसंडून वाहत होती की मला ती अपॉइंटमेंट घेताना माझं डिव्हाइन कनेक्शन लागलं. त्या ह्याच्यात डिव्हाइन कनेक्शनमध्ये म्हणजे त्या मला आठवते, मी समुद्रताईंना त्यांचे सासू सासरे पणजोबा ह्यांची पण नावं मला सांगता आली. हे जे डिव्हाइन कनेक्शन आहे की ते डिव्हाइन कनेक्शन मलाही जाणवलं, त्यांनाही जाणवलं. त्याही स्वामी भक्त आहेत, त्यांच्यामुळे आम्हाला दोघींना ते कनेक्शन जाणवलं. उत्पल ठक्कर जे आहेत ते USAमध्ये उच्च शिक्षित आहेत, त्याच्यामुळे त्यांचे जे प्रश्न होते त्यांनाही भरपूर प्रॉब्लेम होते. पण त्यांनी जे प्रश्न विचारले की मला देव कसा भेटेल, मला देव भेटण्यासाठी काय करावं लागेल, तर हे प्रश्न, असे प्रश्न तुम्ही मला विचारा. कारण मला पत्रिका कळत नाही हे तर मी पहिल्यापासून सांगते, त्याच्यामुळे जे पत्रिकेतले प्रॉब्लेम आहेत त्याच्या पुढचं काहीतरी माझ्याकडनं घ्या. तुम्हाला नॉर्मल जे प्रॉब्लेम आहेत ते एका एका शब्दात, एका लाईनीत मला विचारा की माझे प्रापंचिक प्रॉब्लेम संपतील का, तर त्याचं उत्तर जे आहे ते स्वामी देतील. पण हे प्रॉब्लेम संपायला पाहिजे, तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद मिळाला पाहिजे, ही माझी इच्छा आहे. म्हणजे तुम्ही सारखी सारखी माझी अपॉइंटमेंट घ्या ही माझी इच्छा नाही आहे. तुम्हाला तुमचं कनेक्शन देवाशी लावून दिलं की तो परमेश्वरच तुमचे सगळे प्रॉब्लेम दूर करेल ना. सतत तुम्हाला कशाला माझ्याकडे यायला पाहिजे आणि सतत का अपॉइंटमेंट घ्यायला पाहिजे? म्हणजे जे ज्या लोकांना प्रश्न पडतोय की या बाईंची सारखी अपॉइंटमेंट घ्यायची का आणि यांना सारखे पैसे द्यायचे का, तर त्यांनाही हे उत्तर आहे की मला परमेश्वराला मी गाठून देणार माझ्या परीने. मी देणार का नाही ते त्या माणसालाच कळणार, पण माझ्या परीने मी देणार. त्याच्यासाठी तुम्ही माझी एक अपॉइंटमेंट घ्या, जरूर घ्या, पटलं तर घ्या. आणि तो जर देव तुम्हाला एकदा भेटत गेला तर तोच तुमचे सगळे प्रॉब्लेम दूर करतो. तुम्ही फक्त रोज त्याचं स्मरण करा. गुरुभक्ती चॅनलचं सांगणंच हे आहे की तुम्ही गुरुवर श्रद्धा ठेवा, भक्तीत शक्ती आहे. तुम्ही जेवढी भक्ती कराल तेवढी तुमच्यात शक्ती येईल. आणि शक्ती म्हणजे आत्मविश्वास, तुमची will power, तुमची बुद्धी चालणं, ह्याच्यातच तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तुम्हाला कशाला पाहिजे प्रत्येक वेळेला कोणावर तरी अवलंबून राहणं? कुणीही अवलंबून राहू नाही. तुम्ही तुमचं स्वतःनी पुढे जावं. फक्त एक नमस्कार करा, तो सुद्धा तुमचा देव कुठला तुम्हाला आवडतोय त्याला करा. तो जर देव तुम्हाला नसेल कुठला कळत किंवा काही नसेल, नसतो, काही काही लोकांचा विश्वास नाही आहे पण मला माहिती आहे, तर तुम्ही युनिव्हर्सला नमस्कार करा. तुम्ही सूर्याला नमस्कार करा, चंद्राला करा, दगडाला करा, कुणालाही करा, पण त्याला नमस्कार करा. त्याच्यात देव आहे. कारण ही सृष्टीच परमेश्वराने निर्माण केली आहे. सगळं तुम्हाला उत्तर तिथेच मिळणार आहे, त्याच ठिकाणी मिळणार आहे, फक्त एका नमस्काराने मिळणार आहे. आता त्याच्या पुढचं सांसारिक प्रॉब्लेम तुमचे एका नमस्काराने सॉल्व्ह होतात. त्याच्यासाठी काही वाचन करायचं असेल, काही करायचं असेल किंवा काही चुकीचं करायचं नसेल, याच्यासाठी माझा एक व्हिडिओ परत येईल. त्याच्यानंतर काय विचारलं पाहिजे किंवा काय विचारू नाही, तर विचारू नाही म्हणजे काय की आम्हाला आमचा बंगला होईल का? अरे होणार आहे, तुम्ही पैसे मिळवताय तर तुमचा बंगला का नाही होणार? तुम्ही बंगला घ्या, बंगला घेताना वास्तू बरोबर आहे की नाही हे मला विचारा, जागा बरोबर आहे की नाही हे मला विचारा. हे मिळणार आहे ते मिळणार आहे, हे तुम्हाला सगळं मिळणार आहे, कारण तुम्ही कष्ट करताय, तुम्ही कामं करताय, तुम्ही कर्तव्य करताय, तुम्ही चांगल्या मार्गाने पैसे मिळवताय, तर हे सगळं तुम्हाला मिळणारच आहे. आणि ज्या वेळेला मिळायचंय त्याच वेळेला मिळणार आहे. त्या ह्याच्यात मला विचारलं तरीही स्वामी जे आहे तेच तुम्हाला देणार आहे. नसीब से ज़्यादा वक्त से पहिले किसी को कुछ नहीं मिलता. फक्त ते तुम्हाला मिळण्यासाठी जो पेशन्स असतो आणि तो योग्य वेळ असते ती तेवढी स्वामी देतात. तर हा मिनिमम विश्वास तुम्ही परमेश्वरावर ठेवा आणि तुमच्या परीने तो तुमचा विश्वास वाढवा. मी म्हणते स्वामी आहेत म्हणून तुम्ही म्हणू नका, तुम्ही स्वामींचे अनुभव घ्या, तुम्ही स्वामींची अनुभूती घ्या, मग तुम्ही म्हणा की स्वामी आहेत. स्वामी म्हणजे जगात अस्तित्वात असलेला परमेश्वर असं मला म्हणायचंय. आता दुसरा प्रश्न, लोक मला असं विचारतायत की आम्हाला हा आजार झालाय, तो बरा होईल का? आम्ही ह्या आजारावर होमिओपॅथी घेऊ, ॲलोपॅथी घेऊ का आयुर्वेदिक घेऊ? तर मी तुम्हाला सांगेन, मेडिकल सायन्सला मी चॅलेंज करणार नाही.
तुम्ही मेडिकल सायन्स जे डॉक्टर उपचार देत आहेत ते तुम्ही उपचार घ्या. तुम्हाला स्वामी एवढंच करून देतील की चांगला डॉक्टर तुम्हाला भेटेल, चांगल्या औषधाचा उपयोग होईल. आणि सगळ्यात सगळ्यात वाईट किंवा दुःखद घटना काय होईल, तर आपला माणूस आपल्यातनं जाईल, पण स्वामी काय करतील तर त्याला योग्य वेळेला नेतील. एवढं स्वामी करतील. मेडिकली चॅलेंज की तुमचा आजार सगळा स्वामी कृपेने जाईल किंवा तो परत उद्भवणार नाही, हे मी कधीही सांगत नाही आणि मी सांगणार नाही, कारण ह्याची परमिशन मला स्वामींनी दिलेली नाही. जर स्वामींनी दिली तर अशक्यही शक्य करतील स्वामी, ते काही करू शकतील, पण मी ही परमिशन मला दिलेली नाही, मी सांगणार नाही. हां, तुमची भक्ती जर स्वामींवर असेल तर तुम्ही स्वामींच्या मठात जा. त्या मठात जाऊन, कुठल्या मठात जायचं हेही स्वामी कृपेने कळेल, तिथे जाऊन तुम्ही त्यांना नमस्कार करा, ते चमत्कार घडवतील. तर स्वामी काय सांगतात हे जे आहे, हे ज्या लोकांना कळेल त्यांना माझ्या अपॉइंटमेंटचा जास्ती फायदा होईल. आणि मलाही तेच पाहिजे की तुम्ही माझ्याकडनं जास्तीत जास्ती तुमच्या आयुष्यासाठीचा फायदा करून घ्या. तुमचे मटेरियलिस्टिक जे प्रश्न आहेत ते सगळे संपणार आहेत. तुम्ही फक्त तुमच्यासाठी जे काय आध्यात्मिक पॉवर तुम्हाला मिळेल माझ्याकडनं स्वामी कृपेनी, ती तुम्ही घ्या. ती थोडीशी मिळेल, पण त्याच्यात गती कशी आणायची त्याच्यासाठी पण मी तुम्हाला नंतर गाईड करीन. पण प्रत्येकाने प्रश्न विचारताना खूप तारतम्य बाळगून प्रश्न विचारा. काही प्रश्न असे आहेत की ते मी इथे उच्चारू पण शकत नाही आहे. तर असे प्रश्न कृपा करून कुणीही मला विचारू नका. मी कुठल्याही अनएथिकल गोष्टींना मी म्हणजे स्वामी सहाय्य करणार नाहीत. जे इलॉजिकल आहे, अनएथिकल आहे आणि जे धर्माच्या विरुद्ध आहे अशा कुठल्याही गोष्टींना स्वामी उत्तर देणार नाहीत. आणि उत्तर देणार नाहीत म्हणजे अपॉइंटमेंटसुद्धा कदाचित त्या लोकांना मला देता येणार नाही. कारण प्रत्येक प्रश्न, प्रत्येक अपॉइंटमेंट हे मी स्वामींना विचारूनच ठरवते. त्याच्यामुळे तुम्ही ज्या ज्या वेळेला मला प्रश्न पाठवाल त्यावेळेला तुम्ही खूप विचार करा. आपला जनरल वेळ मिळाला आहे, आता इतके दिवस आपण लाईनीत होतो, आत्ता वेळ मिळाला आहे म्हणून अपॉइंटमेंट घेतो, असेही लोक होते. त्याच्यामुळे त्यांनी पाहिजे ते प्रश्न टाकलेत. तर असं करू नका, कारण त्याच्यात माझी एनर्जी जाते. मी प्रत्येक वेळेला स्वामींना स्मरून तिथं बसते.
आणि ती जी एनर्जी जर माझी गेली म्हणजे स्वामींची गेली असं समजा. मला माझ्यात मी शून्य आहे, मला स्वामींनी ताकद दिली तर मी तुमच्याशी बोलते, नाही तर मला बोलता येणार नाही. तर हे जे आहे ह्या स्वामींच्या ताकदीचा मला मान ठेवायचा आहे आणि तो मान तुमच्या प्रश्नातनंही तुमचा पण मला ठेवायचा आहे त्यांच्यापुढे. असं नाही आहे की नुसताच मी माझा मान ठेवीन, तुमचाही मान राहायला पाहिजे, कारण शेवटी तुमचं कनेक्शन हे डायरेक्ट स्वामींशी आहे. तर प्रत्येक वेळेला प्रश्न विचारताना तुम्ही खूप तारतम्य बाळगून तुम्ही मला प्रश्न विचारा, ही माझी तुम्हाला सर्वांना नम्रपणे विनंती आहे. त्याच्यानंतर आमची जी लिंक येणार आहे ती जी लिंक आहे ती आम्ही शुक्रवारी 21 तारखेला आम्ही पाठवणार आहोत. ती जी लिंक आहे त्याबद्दल अमृताचा व्हिडिओ बुधवारी येईल. पहिली लिंक जी आहे ती आम्ही इंटरनॅशनल लोकांसाठीच पाठवत आहोत. आउट ऑफ इंडियाचे जे लोक आहेत त्यांच्यासाठी पाठवतोय, कारण माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी इन पर्सन अपॉइंटमेंट नाही घेऊ शकत आहे. त्याच्यामुळे सगळ्या अपॉइंटमेंट ह्या ऑनलाईन असणार आहेत. तर ऑनलाईन अपॉइंटमेंटच्या ह्याच्यासाठी ही पहिली लिंक पाठवणार आहोत. नंतरची जी लिंक आहे ती 20 डिसेंबरला येईल. ती लिंक 1 जानेवारीपासून ॲक्टिव्ह होईल. त्यावेळेला आम्ही सगळ्या इंडियातल्या लोकांसाठी अपॉइंटमेंट देणार आहोत. हे तुम्ही कृपा करून समजून घ्या, कारण आत्तासुद्धा मला मी शूट करायच्या वेळेला एक फोन आला की तुम्ही अपॉइंटमेंट का देत नाही, आम्ही किती वेळा हे केलं. हे जे मला खूप त्रास होत आहेत, खूप त्रास होत आहेत की अपॉइंटमेंट घेता घेता लोक मला मध्येच फोन करतायत, आमचा नंबर कधी येईल, आम्ही काय केले, ह्या टोनमध्ये ते बोलतायत. तर ह्याचा मला डिस्टर्बन्स होतो, कारण माझं कॉन्सन्ट्रेशन जातं. आणि प्रत्येक माणसाला हे कळलं पाहिजे की शेवटी मलाही लिमिटेशन आहे, मी एकटी आहे आणि मी ह्या सगळ्या लोकांशी बोलतीये. तर मला ह्याच्यासाठी माझी टीम काही करू शकणार नाही आहे, कारण उत्तरं मला द्यायची आहेत. त्याच्यामुळे माझी टीम बदलायला पाहिजे का माझी टीम अजून स्ट्रॉंग करायला पाहिजे हा प्रश्नच येत नाही आहे. माझ्या टीमनी जे काय काम केलेलं आहे ते तुमच्यापर्यंत पोचतंय. तर तुम्ही ह्या सगळ्याचा विचार करा, ह्या सगळ्याच्या ह्याच्या म्हणजे आमच्या जे काय इन्स्ट्रक्शन्स आहेत त्या तुम्ही तंतोतंत पाळा आणि त्याप्रमाणे अपॉइंटमेंट घ्या. कारण काय होते, इंटरनॅशनल कॉलिंगसाठी मी सांगते की तुम्ही रात्री बेरात्री प्लीज फोन करू नका.
तन्वीला रात्री 2-2 वाजता लोकांनी कॉल केले. तिला 2 वर्षाचं छोटं बाळ आहे, त्याच्यामुळे तिलाही त्याचा त्रास होतोय. तर तुम्हाला जे काय कॉल करायचे ते आम्ही सांगतोय त्याप्रमाणेच तुम्ही कॉल करा. आमच्याकडनं कॉल जातील. तुमचा जर रिस्पॉन्स आला नाही दोनदा तर तुमची अपॉइंटमेंट ही कॅन्सल केली जाईल. मला कारण नसताना एवढं हार्श सांगावं लागतंय, कारण त्याचे खूप म्हणजे काय झालंय की खूप गोंधळ झाले, मग त्याही लोकांचा गैरसमज होतोय आणि मलाही त्रास होतोय. तर हे टाळण्यासाठी तुम्ही ज्या वेळेला आम्ही सांगू त्याच वेळेला फोन करा किंवा फोन घ्या आणि आपण सगळे आनंदाने एकमेकांना स्वामी आशीर्वादाने लवकरात लवकर भेटू, हीच स्वामींचरणी प्रार्थना करून मी आपली रजा घेते.